नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्थितिक विद्युत हा प्रयोग करणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी प्लास्टिक पिशवीचे धागे घेतले. पकड. आता हे धागे आहे, हे जर घर्षण केले तर काय होते ते आपण प्रत्यक्षात करून पाहूया. बघा, या धाग्याला मी हातानेच घर्षण करतो. प्रत्येक धागा हा दुसऱ्या धाग्यापासून दूर दूर चालला, म्हणजे यामध्ये रिपल्शन होत आहे. रिपल्शन म्हणजे प्रतिकर्षण. आता माझा हात आहे, यामध्ये माझा हात टाकला तर धागे काय करतात? चिपकतात. याला काय म्हणतो आपण? अट्रॅक्शन. काय म्हणतात? अट्रॅक्शन. आणि हात जर काढून घेतला, रिपल्शन, प्रतिकर्षण. काय म्हणतात त्याला? प्रतिकर्षण. बघा, आता या प्रत्येक धाग्यावर सारखा प्रभार आहे, ऋण प्रभार आहे आणि दोन्हीही ऋण ऋण प्रभार असल्यामुळे त्यामध्ये रिपल्शन होत आहे. आता बघा, परीने केलेला प्रत्येक धागा हा निगेटिव्हली चार्ज आहे. आता मी या धाग्याच्या जवळ जर माझा हात नेला तर तो धागा माझ्या हाताकडे अट्रॅक्शन होते, बरोबर आहे? कारण माझ्या हातावर पॉझिटिव्ह चार्ज आहे, धन प्रभार आहे, धाग्यावर ऋण प्रभार आहे. पहा, बघा, बघा, हा होत आहे ना, पहा. आणि समजा हा पाईप जर मी घर्षण केला, पाईप घर्षण केला आणि त्या धाग्याच्या जवळ मी नेतो, आता काय वाटते तुम्हाला, काय होईल? धागे पाईपला चिपकल का दूर जाईल?
दूर जाईल.
खरंच वाटते असं तुम्हाला? करून पाहू. आणि धाग्यावर पण ऋण प्रभार आहे. बघा बघा, धागे चिपकत आहे का? हे माझ्या हाताकडे अट्रॅक्शन होत आहे, पण पाईपकडे अट्रॅक्शन होत आहे का?
नाही.
पाईप पासून दूर चालला, चालला ना? याला म्हणतात रिपल्शन, प्रतिकर्षण. म्हणजे सजातीय प्रभारामध्ये प्रतिकर्षण होते तर विजातीय प्रभारामध्ये आकर्षण होते. हे धागे पण माझ्या हाताला चिपकले इकडे, कारण हातावर पॉझिटिव्ह चार्ज आणि धाग्यावर निगेटिव्ह. आणि पाईपवर कोणता चार्ज असेल? निगेटिव्ह. हे विद्युत घट आहे. आता हे प्रभार, हे कॅन प्रभारित आहे की नाही आहे ते पाहण्यासाठी जे जवळ जर नेलं, त्याचे दोन पाते दूर दूर गेले का? नाही. आता तू पाईप घास रे बाई. असा एक सुवर्णपत्री विद्युत घट असते. कोणतीही वस्तू प्रभारित आहेत की नाही ते पाहण्यासाठी प्रभारित असेल तर ती दोन पाते आहे ना खालचे दूर दूर जाते, आणि हे न्यूट्रल असेल, उदासीन असेल तर काहीच होत नाही. झाले का दूर दूर खालचे पाते? नाही झाले. हे बघा, गेले दूर दूर. प्रभारित आहे, कळला? आता दूर दूर गेले ना? याला म्हणजे याचा अर्थ हा पाईप प्रभारित आहे. Can neutral आहे आणि पाईप ऋण प्रभारित आहे, तर मग काय होते? काय कॅनला खिचेल का?
नॉन कॉन्टॅक्ट फोर्स आहे हा, स्थितिक विद्युत बल आहे. खिचत आहे स्थितिक विद्युत बल. आता मी कोणतं बल वापरलं तर ती आहे स्थितिक विद्युत बल. काय वाटते तुम्हाला, दोन कॅनले खिचल? नाही खिचणार? येत आहे ना दोन्ही? येत आहे ना? बर, आणि मधात पाईप घेतो. झालाय? हा? जात आहे? इथे जे बल वापरलं ते स्थितिक विद्युत बल, याला म्हणतात स्थितिक विद्युत बल. अशा प्रकारच्या प्रयोगामधून आपण विज्ञानातल्या दोन संकल्पना शिकलो. कोणत्या? अट्रॅक्शन आणि रिपल्शन. अट्रॅक्शन म्हणजे आकर्षण आणि रिपल्शन म्हणजे प्रतिकर्षण. कळलं का? हा प्रयोग तुम्हाला घरून करून पाठवायचा आहे. हा करा किंवा स्कॅन घ्या.